नमस्कार, साडेनऊच्या या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमधल्या उरी भागात आज घुसखोरी करणाऱ्या दहा दहशतवाद्यांना लष्कराकडून कंठस्नान. हंदवाडा इथं ही चकमक सुरू, एक जवान शहीद. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून प्रथम माहिती अहवाल दाखल, कसून तपास सुरू. पाकिस्ताननं दहशतवादी गटांविरोधात आणखी कठोर पावलं उचलावीत यासाठी दबाव कायम ठेवणार असल्याची अमेरिकेची भूमिका. उरी दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य आलेले विकास उईके, विकास कुळमेथे आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि औरंगाबाद या राज्यातल्या पाच शहरांचा केंद्र सरकारच्या सत्तावीस स्मार्ट सिटीमध्ये समावेश. अॅट्रॉसिटी कायदा असावा मात्र त्याचा दुरुपयोग थांबवण्यासाठी कालानुरूप बदल आवश्यक, अशोक चव्हाण. नियोजित डोंबिवली साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर आणि कबड्डी विश्वचषकासाठी चौदा खेळाडूंचा संघ जाहीर. पाहूया बातम्या विस्तारानं. जम्मू काश्मीरमधल्या उरी विभागात घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत लष्करानं आज दहा दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. पाकव्याप्त काश्मीरमधून उरी विभागातल्या लचीपोरा इथं नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी करण्याचा प्रयत्न दहशतवाद्यांचा हा गट करत होता. त्यांना लष्करानं शरण यायला सांगितलं असता स्वयंचलित शस्त्रास्त्रांमधून त्यांनी गोळीबार सुरू केला. त्याला लष्करानं चोख प्रत्युत्तर देत दहा दहशतवाद्यांना ठार केलं. अद्यापही ही कारवाई सुरू असल्याचं समजतं. दरम्यान हंदवाडा इथंही लष्कर आणि दहशतवादी यांच्यात चकमक सुरू असून एक जवान शहीद झाला आहे. या भागात पाच ते सहा दहशतवादी लपल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनास्थळी राष्ट्रीय तपास संस्थेच्या सहा सदस्यीय पथकाचा कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी एनआयएनं प्रथम माहिती अहवाल दाखल केला असून अजून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी प्रथमच शीघ्र ज्वालाग्राही स्फोटक द्रव्य वापरल्याचं समोर आलं आहे. ठार झालेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून जैश ए मोहम्मदच्या या चार दहशतवाद्यांच्या डीएनएचे नमुने घेतले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या हल्ल्यात लष्कराचे अठरा जवान शहीद झाले.
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज उरी आणि श्रीनगर इथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि गृहमंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गृहमंत्रालयाचे सचिव राजीव महर्षी श्रीनगरमध्ये असून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. दहशतवाद्यांसंदर्भात पाकिस्तानला एकाकी पाडून त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण जगानं एकवटायला हवं, असं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. दहशतवादाला मदत करणं, पाकिस्तान दहशतवाद हे राष्ट्रीय धोरण असल्याप्रमाणे दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांना आर्थिक पाठबळ पुरवत आहे, असंही ते म्हणाले. दरम्यान पाकिस्ताननं आपल्या हद्दीतल्या दहशतवादी गटांविरोधात आणखी कठोर पावलं उचलावीत यासाठी पाकिस्तानवर दबाव कायम ठेवू, असं अमेरिकेनं म्हटलं आहे. श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष एम सिरिसेना यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संपर्क साधून उरी हल्ल्याचा निषेध केला आहे. संयुक्त राष्ट्रांमध्ये मानवाधिकार आयोगाकडे भारतानं उरी दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा लावून धरला आहे. या हल्ल्यात अठरा जवानांना वीरमरण आल्यावर भारतानं दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची जोरदार मागणी आंतरराष्ट्रीय समुदायाकडे केली आहे. पाकिस्तानच्या भूमीवरून दहशतवादाला मिळणारं प्रोत्साहन आणि दहशतवादी गटांची जोपासना बंद करावी अशी मागणी पाकिस्ताननं भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेच्या तेहतीसाव्या सत्रामध्ये केली आहे. पाकिस्ताननं दहशतवादाला पाठबळ देणं थांबवावं आणि अवैधरित्या बळकावलेल्या पाकव्याप्त काश्मीरचा ताबा सोडावा अशी मागणीही भारतानं केली आहे. जिनिव्हा इथं संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानव हक्क परिषदेच्या सत्रात उत्तर देण्याचा हक्क बजावताना भारतानं ही मागणी केली आहे. बलुचिस्तान, खैबर पख्तून आणि सिंध प्रांतात मानवाधिकारांचं उल्लंघन आणि हिंदूंसह अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराचा मुद्दाही भारतानं ठळकपणे मांडला आहे. पाकव्याप्त काश्मीर आणि बलुचिस्तानसह पाकिस्तानच्या इतर भागातही मानवाधिकारांची पायमल्ली होत असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित करत यामुळे संपूर्ण प्रदेशाच्या स्थैर्यावर परिणाम होत असल्याचंही भारतानं म्हटलं आहे. यांनी केलेल्या घुसखोरी संदर्भात आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक संजय देशपांडे यांच्याकडून आपण माहिती घेतली. उरी इथं काल पहाटे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातल्या चार जवानांना वीरमरण आलं. यात शहीद झालेले विकास उईके यांच्या पार्थिवावर अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह अमरावती विभागाचे आयुक्त, विभागीय पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, खासदार रामदास तडस, आमदार वीरेंद्र जगताप, विविध राजकीय पक्षांचे नेते आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी उईके यांना अखेरचा भावपूर्ण निरोप दिला.
सेवानिवृत्त मिलिटरीचे कर्मचारी होते आणि त्यांच्या घराण्याला परंपरा आहे, त्यागाची बलिदानाची परंपरा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचंही शहीद होणं हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे.
त्यांनी जे या पूर्ण भारतात नव्हे तर पूर्ण भारताचा गर्व आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा गर्व आहे, तो आमच्या मुलासारखा आमच्या म्हणजे असा हृदयात आहे आणि त्याचं सांगावं कौतुक तेवढं कमीच आहे.
विकास कुळमेथे यांच्या पार्थिवावर यवतमाळ जिल्ह्यातल्या पुरद या गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसंच लोकप्रतिनिधी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लान्स नायक चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर आज सकाळी सातारामधल्या जाशी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह जिल्ह्याचे पालकमंत्री विजय शिवतारे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट आणि गावकरी यांनी देशाच्या या सुपुत्राला साश्रुनयनांनी निरोप दिला. याच दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान संदीप ठोक यांच्या पार्थिवावर काल रात्री नाशिक जिल्ह्यातल्या खडांगळी इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या इतर जवानांवरही त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज पुण्यात शहर काँग्रेस आणि राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसच्या वतीनं निषेध करण्यात आला. पाकिस्तानबाबत भारताकडून कोणतीच कणखर भूमिका घेतली जात नसल्यामुळे उरीसारख्या घटना घडतात असा आरोप पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी मंत्री रमेश बागवे यांनी यावेळी केला. केंद्र आणि राज्य सरकार जनतेचे प्रश्न हाताळण्यात अपयशी ठरत असून कुपोषणासारख्या भीषण समस्येबाबतही मंत्री गंभीर नसल्याचा आरोप बागवे यांनी केला. राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसच्या वतीनंही जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी पाकिस्तान विरोधात घोषणा दिल्या. भारतानं या हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर द्यावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. देशातल्या बारा राज्यातल्या सत्तावीस स्मार्ट सिटीची नावं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत जाहीर केली. यामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि औरंगाबाद या पाच शहरांचा समावेश आहे. आग्रा, अजमेर, अमृतसर, ग्वाल्हेर, हुबळी, धारवाड, जालंधर, कोटा, कानपूर, कोहिमा, मंगलोर, मदुराई, रुरकेला, तंजावर, तिरुपती, उज्जैन, वडोदरा, वाराणसी, वेल्लोर, शिवमोगा, नामची सालेम आणि तुमकूर या शहरांचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करण्यात आला आहे. स्मार्ट शहरांची ही तिसरी यादी आहे.
अॅट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी नाही, मात्र त्याचा दुरुपयोग थांबला पाहिजे यासाठी कायद्यात कालानुरूप बदल करणं गरजेचं असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा समाजाच्या प्रक्षोभाला आरक्षणासह कोपर्डी बलात्कार, रोजगार ही कारणंही असल्याचं त्यांनी सांगितलं. पठाणकोट किंवा उरीमधल्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं तरच जवानांचं आत्मबल वाढेल आणि दहशतवाद्यांना जरब बसेल असं चव्हाण म्हणाले. विधिमंडळाची मान्यता न घेता मूल्यवर्धित कराची अंमलबजावणी करणं अयोग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्वत्र पाऊस होत असताना अद्याप दुष्काळाच्या नावाखाली पेट्रोल आणि डिझेलवर लावला जात असलेला अधिभार त्वरित मागे घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली. वांद्रे इथं मातोश्रीवर शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे नगरसेवक मालती पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक लक्ष्मण टिकवानी, मनसेच्या नगरसेविका रुचिता मोरे आणि राजेश मोरे यांच्यासह बसपाचे नगरसेवक दशरथ यादव आणि सुशीला यादव यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेकडून करण्यात येणारी विकासकामं आणि त्यामुळे सर्वसामान्यांना मिळणारा न्याय यामुळेच शिवसेनेत या सर्व नगरसेवकांनी प्रवेश केल्याचं ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेने केलेलं ठाण्याचं काम, ठाण्यामध्ये विकासाचं काम आणि शिवसेनेवर आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांवर विश्वास दाखवून या ठिकाणी आज या नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. ते त्यांच्या प्रभागामध्ये शिवसेना निश्चितपणे विकास करेल आणि सर्वसामान्य मतदारांना न्याय देईल अशा प्रकारचा विश्वास त्यांना आहे आणि म्हणूनच या ठिकाणी येत्या निवडणुकीमध्ये देखील शिवसेनेला निर्विवाद बहुमत मिळेल.
राज्यातले पोलीस आणि सीमेवरचे जवान सुरक्षित नाहीत, केंद्रानं जवानांसाठी विशेष आर्थिक तरतूद करावी अशी मागणी करतानाच सुरक्षेच्या बाबतीत सरकार अकार्यक्षम असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे. ते आज पंढरपूर इथं पत्रकारांशी बोलत होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पोकळ आरोप न करता भ्रष्टाचाराचे पुरावे द्यावेत असं आव्हान त्यांनी दिलं. चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, त्या संदर्भात तटकरे बोलत होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सरकारच्या काळातच शरद पवार यांच्यामुळे मराठा आरक्षण रखडल्याचा आरोप मराठा सुराज्य संघाचे प्रदेशाध्यक्ष प्रणय सावंत यांनी केला. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. कोपर्डी हत्याकांडाचा निषेध आणि मराठा आरक्षणासाठी येत्या सत्तावीस सप्टेंबरला मुंबईसह संपूर्ण कोकणात मराठा क्रांती मोर्चा भव्य मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सावंत यांनी दिली. मराठा समाजातील प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई असल्याचं ते म्हणाले. भाजपा सरकारच्या मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे असं आपल्याला वाटतं असंही सावंत यांनी यावेळी सांगितलं.
पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ नागपुरात आज मूक मोर्चा काढण्यात आला. नागपूरसह राज्यात अनेक ठिकाणी पोलिसांवर हल्ले झाल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. पोलीस मित्र आणि पोलीस परिवार डॉक्टर आशिष अटलोये आणि निलेश नागोलकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान चौकातून हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पोलिसांचे कुटुंबीय सहभागी झाले होते. पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी तसंच या खटल्यांची सुनावणी जलदगती न्यायालयात करावी या मागण्यांचं निवेदन मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. धुळे जिल्ह्यात अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आज हिंसक वळण लागलं. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक केल्यानं त्यांना आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. यावेळी सुमारे पाचशे शेतकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. अक्कलपाडा धरणाच्या डावा कालवा परिसरातल्या शेतकऱ्यांचं धरणाच्या पाण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. यापूर्वी त्यांनी पाच तास रास्ता रोको केल्यावर पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हे आश्वासन पूर्ण न झाल्यानं आंदोलनकर्ते शेतकरी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आग्रही होते. आज त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करताना आंदोलनाला हिंसक वळण लागलं. आपल्या विविध मागण्यांसाठी नागपूरमध्ये आज अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. अंगणवाडी सेविकेला तेरा हजार तर मदतनीसला नऊ हजार रुपये मासिक मानधन देण्यात यावं. अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्यांचे भत्ते द्यावेत यासारख्या अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अंगणवाड्या बंद ठेवून संविधान चौकात निदर्शनं केली. नव्वदावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डोंबिवली इथं होणार असल्याची औपचारिक घोषणा अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी आज केली. नागपूर इथं विदर्भ साहित्य संघात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी संमेलन अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रमही जाहीर करण्यात आला. बारा ऑक्टोबरला अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीतील उमेदवारांची नावं जाहीर करण्यात येतील. मतपत्रिका निर्वाचन अधिकाऱ्यांकडे पोहोचण्याची अंतिम तारीख दहा डिसेंबर असून अकरा डिसेंबरला निकाल जाहीर करण्यात येईल असं जोशी यांनी सांगितलं. मतदान अधिक पारदर्शी करण्यासाठी मतपत्रिका रजिस्टर पोस्टानं पाठवण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. यावर्षी अनाठाई बडेजाव टाळून राजकारण्यांची गर्दीही टाळण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं जोशी यांनी सांगितलं.
कबड्डीच्या विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय संघ आज जाहीर करण्यात आला. अनुप कुमार कर्णधार तर मंजीत चिल्लरची उपकर्णधार म्हणून निवड झाली. याशिवाय अजय ठाकूर, दीपक हुडा, धर्मराज चेरलथन, जसवीर सिंग, किरण परमार, मोहित चिल्लर, नितीन तोमर, प्रदीप नरवाल, राहुल चौधरी, संदीप नरवाल, सुरेंद्र नडा आणि सुरजीत यांचा या संघात समावेश आहे. येत्या सात ऑक्टोबरपासून अहमदाबाद इथं ही स्पर्धा सुरू होणार आहे. बातमी हवामानाची. मुंबईसह उपनगरात आज दमदार पावसानं हजेरी लावली. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत कुलाबा वेधशाळेत पंधरा पूर्णांक चार मिलीमीटर तर सांताक्रूझ वेधशाळेत शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. काल दिवसभर विश्रांती घेतलेल्या पावसाला संध्याकाळपासून पुन्हा सुरुवात झाली. ठाणे आणि पालघरमध्येही दिवसभर जोरदार पाऊस झाला. राज्यात इतरही काही ठिकाणी पाऊस झाल्याची बातमी आहे. सिंधुदुर्ग आणि लातूर जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी येत आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट इथंही पाऊस झाला, तर वाशिम जिल्ह्यात काही भागात दमदार पाऊस झाल्याचं वृत्त आहे. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याच काळात कोकण आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान तेवीस. नागपूर पस्तीस आणि तेवीस. पुणे कमाल सव्वीस, किमान एकवीस. औरंगाबाद अठ्ठावीस तेवीस. नाशिक सव्वीस आणि बावीस. कोल्हापूर कमाल पंचवीस, किमान एकवीस. रत्नागिरी तीस आणि तेवीस. सोलापूर एकोणतीस एकवीस आणि अमरावती किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमधल्या उरी भागात आज घुसखोरी करणाऱ्या दहा दहशतवाद्यांना लष्कराकडून कंठस्नान. हंदवाडा इथंही चकमक सुरू, एक जवान शहीद. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून प्रथम माहिती अहवाल दाखल, कसून तपास सुरू. पाकिस्ताननं दहशतवादी गटांविरोधात आणखी कठोर पावलं उचलावीत यासाठी दबाव कायम ठेवणार असल्याची अमेरिकेची भूमिका.
उरी दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य आलेले विकास उईके, विकास कुळमेथे आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि औरंगाबाद या राज्यातल्या पाच शहरांचा केंद्र सरकारच्या सत्तावीस स्मार्ट सिटीमध्ये समावेश. अॅट्रॉसिटी कायदा असावा मात्र त्याचा दुरुपयोग थांबवण्यासाठी कालानुरूप बदल आवश्यक, अशोक चव्हाण. नियोजित डोंबिवली साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. आणि कबड्डी विश्वचषकासाठी चौदा खेळाडूंचा संघ जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.